स्वर्गदूत कुमारी मरियेला बोलले की तुला पुत्र होईल त्याचं नाव काय ठेव येशू ठेव तोच काय करेल आपल्या लोकांच तारण करेल आज खरंच ते वचन लोकाचं तारण करत आहे आरोग्य भेटलं म्हणजे काही तारण नाही झालं कारण त्याला म्हणता येत नाही लक्ष देवा जग माणसाची होऊन बदलतात त्याला तारण करतात

Gloria bueno, Aleluya, aleluya.